दर्शन घेऊ शकता. पुरा 12 महिना असं इथं चिंचपोकळीचा पाटला आलेला आहे म्हणजे खातूची इथे. इथं आपण जाऊया अनिकेत दाची इथं डायरेक्ट.
ही बिल्डिंग पाठची बघून तुम्ही समजला असेल मी कुठं आलो आहे. चिंचपोकळीच्या चिंतामणीची गल्लीत आलो आहे आणि तुम्हाला अपडेट देणार आहे लालबागच्या राजाच्या अजून parel workshop आणि गणसंकुलचा तुम्हाला दाखवणार आहे.
जागा तुम्ही नोटीस करू शकता. आलो आता. आली आहे गणपती टायमाला पुरी भरते ही जागा. आता आपण जाऊया. पुन्हा आलोय आता. एक मंडळ बघू शकता. आता आपण पुढे आलो इथं चिंचपोकळीचा पहिला हा अंडरग्राऊंड. तर सध्या आता काम चालू आहे. तर ट्रॉली चिंचपोकळीची. आपण जाऊया. ही दिसतं तुम्हाला अंडरग्राऊंड. झाला आपला चिंचपोकळीचा. आता आपण जाऊया लालबागच्या राजाची. पोचलो लालबागच्या राजाच्या गल्लीत. तर आपण जाऊया. तर गणपतीच्या डेको आता तुम्हाला खाली दिसते. थोड्याच दिवसानंतर ही जागा पण भरणार आहे. तर एक महिना बाकी आहे गणपती यायसाठी. ही जागा होती ते जागाच नसते इथं. आपण चालते ते पण जागी नसणार याची. आपण आलेलो आहेत. आपण एंटर केलेलं आहे आतमध्ये. तर तुम्हाला दाखवणार. पाया पडून घेऊया जरा आता.
पडल्याच्या नंतर इथं पण मंदिर आहे वाटतं. तर आपला लालबागच्या राजाच्या दर्शन घ्यायचा. लालबागच्या राजाच्या विजय सो दर्शन घेतात सकाळी सकाळी आहे.
आता आपण आलो गणसंकुलला. तर तुम्हाला अपडेट देणार गणसंकुल आणि किती हे झालं आहे. मूर्ती बिर्ती बनायला चालू झाली का नाही ते दाखवतो. इथं छोट्या मूर्तीसाठी बनवलं आहे. त्या दिवशी काय नाही झालेलं, आज पुरा झाला इकडे. इथं छोटे मूर्ती इथं पुरा. इथं बघू शकता निखिल खातू दादाची इथं काम चालू आहे आता. शिवाचं इथं पण आपण जाऊया आता, थोडा दाखवतो तुम्हाला. थोडा काम चालू आहे.
पाटला आलेला आहे निखिल खातूची इथे. इथं आपण जाऊया अनिकेत दाची इथं डायरेक्ट. गणसंकुलवधी ट्रॉली आलेली दिसते तुम्हाला. जितका स्कोप होऊ शकतो तितका दाखवला. इथं कोण मूर्ती बनवणार आहे? अनिकेत दा बनवणार आहे. इथून तिरमल दा पण हटला आहे, बनवू शकतो तो पण. तर एक ट्रॉली आली ती बघायची. इथं प्रभा ठेवला आहे. सगळा अपडेट देणार आहे गणसंकुलचा. आता परेल वर्कशॉपला जायचा टाईम झाला. आलो आहे परेल वर्कशॉपला. तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. पहिला बोर्ड लागलेला पण आहे इथं. घाटकोपरच्या राजाचा पहिला बोर्ड लागलेला आहे इथं. फक्त इथं पहिला बोर्ड लागलेला आहे घाटकोपरच्या राजाचा. पण खालतीच आहे. तर जाऊया आपण आता आतमध्ये जाऊया आपण. तर मूर्ती उभी झालेली आहे. तर मल्हारच्या राजाची ट्रॉली आहे इथं. इथं लई सारी आता लई अपडेट झाले. कारखान्यामध्ये लयची झालेली आहे. मूर्ती पण झालेली आहे बनवून चालू. खेतवाडीची महाराजाची ट्रॉली आहे इथं. खेतवाडीची महाराजाची इथं लई अपडेट झालेलं आहे कारखाना. लई भरला आहे. आपण आलेलो तेव्हा पुरा खाली होता. इथं बाहेर पण ट्रॉली ठेवलेली आहे. आपल्या मंडलची हे आलेली आहे. इथं पाटला आलेला आहे आपल्या मंडळ. मुंबईच्या एकता राजाची ट्रॉली आलेली आहे इथं. तर पुढे मल्हार बिलची राजाची आहे. तर एकता इथं पण ट्रॉली ठेवलेली आहे. पुरा कारखाना पुरा भरला आता. ट्रॉली, पाटला, गणपती बिनपती सगळ्यांनी.
काम चालू आहे इथं. इथं पुरा. इधर दुसरं काय?